अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत नितू नसीर बेग चर्चेत, महिला नेतृत्वाचा नवा चेहरा म्हणून उदय. अहिल्यानगर. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरात विविध प्रभागांमध्ये अपक्ष उमेदवारांची हालचाल वेगाने सुरू झाली आहे. यामध्ये नितू नसीर बेग या नावाची जोरदार चर्चा नागरिकांमध्ये सुरू असून त्या भावी नगरसेविका म्हणून प्रभागात वेगाने लोकप्रिय होत आहेत. स्थानिक समस्यांवर सातत्याने पाठपुरावा, महिलांसाठी विविध उपक्रम तसेच सामान्य नागरिकांशी थेट संवाद यामुळे नितू नसीर बेग यांचा प्रभाग 12 क्रमांक मजबूत जनसंपर्क तयार झाल्याचं पाहायला मिळत आहे. परिसरातील पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य सुविधा, रस्ते विकास यांसारख्या मुद्द्यांवर त्यांनी केलेल्या प्रयत्नांची नागरिकांकडून दखल घेतली जात आहे. नितू नसीर बेग म्हणाल्या की अहिल्यानगरच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक आणि जबाबदार नेतृत्वाची गरज आहे. 12 क्रमांक भागातील प्रत्येक नागरिकाचा आवाज बनून काम करणे हेच माझं ध्येय आहे. निवडणुकीत नव्या महिला नेतृत्वाचा उदय होत असल्याचा आनंद नागरिकांनी व्यक्त केला असून प्रभागात नितू बेग यांची जोरदार चर्चा सध्या सोशल मीडियावरही सुरू आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या रणांगणात आगामी दिवसात नितू बेग यांचा प्रवास कसा आकार घेतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.